शहरात घरफोडी, नागरिकांकडील मोबाईल संच, दागिने चोरीला जाण्याच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. चोरट्यांनी चक्क पोलिसांनी जप्त केलेल्या दोन मोटारींचे टायर, दिवे चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. चतुशृंगी पोलीस ठाण्याच्या आवारात ही घटना घडली आहे. याबाबत सहाय्यक पोलीस फौजदार सूर्यकांत जाधव यांनी चतुशृंगी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलिसांकडून गंभीर गुन्ह्यात जप्त केलेला मुद्देमाल तसेच वाहने पोलीस ठाण्याच्या आवारात लावण्यात येतात. चतुशृंगी पोलिसांनी जप्त केलेली वाहने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या आवारातील विद्यार्थी सुविधा केंद्राच्या बाजूस असलेल्या मोकळ्या जागेत लावली होती. पोलीस ठाण्याच्या आवारातून विद्यापीठाकडे जाण्यास मार्ग आहे. चोरट्यांनी जप्त केलेल्या दोन मोटारींचे आठ टायर, पाच वाहनांचे दिवे असा एकूण एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याचा प्रकार नुकताच आढळून आला. त्यानंतर पोलिसांकडून याबाबत तक्रार देण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र जाधव तपास करत आहेत.